नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असतील त्यांचा तुम्ही कशा पद्धतीने वापर करू शकता ते मी दाखवणार आहे. म्हणजे उपयोगात नसलेले ब्लाऊज पीस आपल्याकडे असतात, म्हणजे असे असतात की ते शिवण्यासारखेही नसतात, खूप पातळ असतात आणि कुणाला देण्यासारखेही नसतात, त्यामुळे तसेच घरी पडून असतात. म्हणजे त्या ब्लाऊज पीसांचा तुम्ही असा वापर करू शकता. बघा आता इथे मी घेतलेला ब्लाऊज पीस बघू शकता, खूप पातळ सुद्धा आहे आणि कुणाला देण्यासारखा नाही आणि आपण शिवून घेण्यासारखा नाही, खूपच पातळ आहे. तर याचा आज आपण कशा पद्धतीने उपयोग करतो नक्की बघा. तर जर तुम्ही घरी कपडे शिवत असणार तर त्यामधून थोडेसे कपडे उरले जातात, म्हणजे ड्रेस शिवल्यानंतर थोडासा कपडा उरला जातो किंवा ब्लाऊज शिवल्यानंतर अस्तरचा वगैरे थोडासा कपडा उरला जातो, तर तुम्ही त्यांचा कशा पद्धतीने वापर करू शकता ते मी दाखवणार आहे. बघा त्यासाठी माझा आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्वांनाच घरी लागणारी अशी वस्तू दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. आता इथे बघू शकता मी अशा प्रकारचे कपडे घेतले आहेत. हे कपडे मी ब्लाऊज शिवल्यानंतर किंवा कपडे शिवल्यानंतर अशा पद्धतीचे माझ्याकडे कपडे उरले आहेत. आता या कपड्यांचा इथं मी आज वापर करणार आहे आणि मला जर एक्स्ट्रा कपडा लागत असेल तर मी ब्लाऊज पीससुद्धा घेणार आहे. आता तुमच्याकडे जर असे कपडे नसतील तर तुम्ही ब्लाऊज पीसचा वापर करू शकता. आणि जर तुम्ही शिलाईमधून अशा कतरन उरली जाते त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता माझ्याकडं असे कपडे भरपूर होते तेच मी घेतलं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीससुद्धा कट करून घेऊ शकता. आणि मी अजून एक ब्लाऊज पीसचा सुद्धा इथं उपयोग करणार आहे, व्हिडिओमध्ये पुढे पहा. आता इथं काय केलं आहे मी, जे ब्लाऊज पीसमधून शिल्लक कपडे उरले होते ते एकसारखे असे कट करून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. म्हणजे रुंदीला मी तीन इंचाचं कापड, लांबीला कमी जास्त होतं पण रुंदीला सेम कट करून घेतले आहे तीन इंचाचे. म्हणजे माझ्याकडे जेवढे शिल्लक होते तेवढे मी तशा प्रकारे कट करून घेतले आहेत. आता इथं मी जे घेतलेले कपडे आहेत कट करून ते पूर्ण ब्लाऊज पीसपासूनच कट करून घेतले आहेत मी, म्हणजे माझ्याकडे शिल्लक होते ते घेतले आहेत आणि थोडे मी ब्लाऊज पीसमधून सुद्धा कट करून घेतले. आता बघू शकता तुम्ही या प्रकारे मी पूर्ण कट करून घेतले कपडे. आता इथं मी एक टी शर्ट घेतला आहे, त्या टी शर्टवरती अगोदर त्याच्यावरती सेंटर एक लाईन मारून घ्यायची.
तुम्ही कोणतंही टॉवेल असो, बेडशीट असो किंवा गाऊनचा वगैरे कपडा असतो, वेस्टेज जुना कपडा, त्याचासुद्धा इथं वापर करू शकता. तर मी इथे एक टी शर्ट घेतला आहे, म्हणजे टी शर्टचा भाग कट करून घेतला आहे. आता जो पहिला भाग आहे तो मी अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आणि इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पूर्ण कपडे जोडून घ्यायचे बघा. म्हणजे मी एकदा तुम्हाला खाली दाखवते कशा पद्धतीने जोडून घ्यायचे, त्यानंतर मग शिलाई मशीनवरती दाखवते. इथं बघू शकता शिलाई मारल्यानंतर भाग परतून घ्यायचे असतात. आता मी काय केलंय, दोन्ही साईडला सेम कलर घेतला आहे. म्हणजे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही वेगवेगळ्या कलरचे सुद्धा कपडे जोडू शकता. म्हणजे इथं मी एकाच लाईनमध्ये एकाच कलरचा वापर केलेला आहे, तुम्ही वेगवेगळ्या कलरचा सुद्धा वापर करू शकता. आणि त्या टी शर्टवरती अशा प्रकारे ठेवून शिलाई मारून घ्यायची. आता इथे तुम्ही उपयोगात नसलेल्या ब्लाऊज पीसांचा वापर करून बसायला बसकूर म्हणून घरी वापर करू शकता बघा. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये मी बसकूर कसं शिवायचं ते दाखवत आहे, किंवा तुम्ही पाय पुसणं म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता. तर इथं आजच्या व्हिडिओमध्ये मी बसकूर म्हणून शिवत आहे बघा, म्हणजे बसण्यासाठी. आता इथं सर्वात आधी टी शर्टवरती हा जो आपण त्रिकोणी कपडा घेतला आहे हा जोडून घ्यायचा. म्हणजे मी एकदा खाली दाखवले आहे तुम्हाला कशा पद्धतीने जोडून घ्यायचं. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी म्हणजे आपण शिलाई केल्यानंतर छोटे छोटे कपडे उरतात, मग तसेच फेकून देण्यापेक्षा तुम्ही काहीतरी त्याचा वापर करू शकता हे दाखवत आहे बघा. म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तुम्ही घरी तयार करू शकता. म्हणजे उपयोगात नसलेले जे कपडे असतात ते तसेच पडून राहण्यापेक्षा तुम्ही त्याच्या अशा पद्धतीने वापर करू शकता बघा. आता हे कपडे कसे जोडून घ्यायचे ते बघा. अगोदर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा कपडा आणि शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर मग दुसऱ्या साईडला सुद्धा सेम जोडून घ्यायचं. आणि जे आपण सेंटरमध्ये एक चॉकनं ड्रॉ करून घेतलाय तिथपर्यंत फक्त शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर दुसऱ्या साईडला ह्या अशा पद्धतीने म्हणजे एक भाग अगोदर शिलाई मारून घ्यायची, भाग सरळ करून घ्यायचा कपडा आणि त्यानंतर मग दुसरा भाग ठेवून घ्यायचा दुसऱ्या साईडला आणि त्याच्यावरती शिलाई मारायची.
आता इथं तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने जोडत आहे आणि एक्स्ट्रा कपडा होत असेल तर कट करून टाकायचा. आता इथं बघू शकता दोन्ही अगोदर एक शिवून घेतल्यानंतर सरळ करून घ्यायचा, त्यानंतर दुसरा भाग. आता इथे मी दुसरा कलरचा कपडा घेतला आहे. अगोदर उलटा ठेवून घ्यायचा, उलट्या साईडने शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग परतून घ्यायचा. म्हणजे पूर्णपणे ज्याची शिलाई असते ती आतमध्ये जाते, शिलाईसुद्धा अजिबात वरच्या साईडला दिसून येत नाही आणि खूप छान फिनिशिंग पण दिसते. आता इथे तुम्ही काय करू शकता, जास्त अपोजिट कलर असतात म्हणजे डार्क दिसू शकतात त्या कपड्यांचा वापर करा. म्हणजे तुम्ही भसकूर जे शिवत आहे ते जास्त उठून दिसतंय, दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय. आता माझ्याकडे जे कपडे अवेलेबल होते तेच मी घेतलं आहे, म्हणजे जसे माझ्याकडे शिल्लक होते त्याच कपड्यांचा वापर करत आहे. आणि इथं मी टी शर्टचा वापर करत आहे. तुम्ही एखादा वापरत नसलेला ड्रेसचा वापर किंवा कोणत्याही जुन्या कपड्याचा वापर करू शकता. आता प्रत्येक वेळी बघू शकता तुम्ही, अगोदर एक साईडचं मी जोडून घेत आहे, त्यानंतरच दुसरा भाग त्याच्यावरती ठेवून जोडत आहे. आता जेवढे भाग घेतले आहेत त्याच प्रकारे जोडून घ्यायचे. तुम्हाला समजलं असेल मी कशा पद्धतीने जोडून घेत आहे ते. म्हणजे तुम्ही स्वतः जर शिवत असाल तर अगोदर दोन भाग तुम्हाला कसे जोडायचे ते थोडं अवघड जाईल, पण दोन भाग तुम्ही जोडल्यानंतर त्याच्यानंतरचे भाग तुम्ही सहज जोडू शकता. आता इथं बघू शकता असे ठेवून घ्यायचे आणि जोडून घ्यायचे. आणि तुम्ही इथं टी शर्टचा वापर शक्यतो तुम्ही करू नका, कारण टी शर्टमध्ये थोडी शिलाई मारायला अवघड जाते. तुम्ही शक्यतो कॉटनचा ड्रेस असेल किंवा गाऊनचा वगैरे कपडा असतो किंवा टॉवेल असतो तेसुद्धा आतमध्ये ठेवून याचा वापर करू शकता. म्हणजे बसायलासुद्धा मऊ होतं थोडंसं आणि कपडा तो मोठा असतो म्हणून. आता इथं तुम्हाला समजलं असेल की मी कशा पद्धतीने जोडत आहे. आणि सेंटरमध्ये टी शर्टच्या आपण एक लाईन ड्रॉ करून घेतली होती अगोदर, त्या लाईन बरोबर सिलाई घ्यायची. आता या प्रकारे बघू शकता मी पूर्ण कपडे जोडून घेतले आणि जे एक्स्ट्रा कपडे होते ते मी कट करून घेतले. म्हणजे अगोदर तुम्ही दोन भाग जोडते वेळी तुम्हाला थोडं अवघड वाटेल, पण नंतर तुम्ही जोडत असाल तर अगदी सहज तुम्ही जोडू शकता. आणि एक्स्ट्रा कपडा आहे तुम्ही कट करून घेताय, बघू शकता तुम्ही.
आता यानंतर मी अजून एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आणि याच्या पाठीमागच्या साईडला लावून घेतला, म्हणजे पूर्ण फिनिशिंगसुद्धा दिसायला खूप छान दिसते. त्यासाठी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याच्या साईडला फक्त पायपिंग करून घेऊ शकता, पण मी या टी शर्टच्या आतल्या बाजूनं अजून एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आणि लावून घेतला. आता इथं माझ्या थोडासा खालच्या साईडला कपडा थोडासा कमी पडत होता, त्यामुळे मी इथं दुसऱ्या कलरचा कपडा जोडला आहे आणि अशा पद्धतीने दिसत आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं बघू शकता हा मी नवीन एक ब्लाऊज पीस घेतला आणि तो ब्लाऊज पीस पूर्णपणे मी आतनं जोडून घेतला. तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यावरती उभ्या आडव्या शिलाई मारू शकता तुम्ही, पण मी याचा बसकूर असा वापर करणार आहे, त्यासाठी मी शिलाई मारून घेत नाही, फक्त चारी साईडने त्याच्यावरती एक्स्ट्रा कपडा घेऊन जोडून घेणार आहे. म्हणजे मी डायरेक्ट जोडून घेत आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अगोदर ब्लाऊज पीस ठेवून शिलाई मारून घेऊन जॉईन करून घेऊ शकता आणि मग एक्स्ट्रा कपडा घेऊन अशा पद्धतीने जोडून घेऊ शकता. आता मला सवय आहे आणि जास्त लवकर तयार होते, त्यासाठी मग मी ब्लाऊज पीससुद्धा एकाच वेळी जोडत आहे आणि हा कपडासुद्धा एकाच वेळी जोडत आहे. म्हणजे जे आपण तयार केलेलं आहे त्याच्या मापाचा सेम ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आणि त्याच्या आतल्या बाजूनं जोडून घ्यायचा अगोदर, त्यानंतर साईडला जोडत आहे हे सुद्धा मी ब्लाऊज पीसपासूनच कपडे कट करून घेतले आहेत. अगोदर उलट्या साईडनं जोडून घ्यायचे आणि नंतर सरळ साईडला अशा परतून घ्यायचं बघा आणि शिलाई मारून घ्यायची. जे एक्स्ट्रा कपडा घेऊन पूर्ण चारही साईडनं जोडून घ्यायचं. आता इथं तुम्हाला समजलं असेल की मी कशा पद्धतीने कपडे पूर्ण जोडून घेतले आहेत, म्हणजे पूर्ण ब्लाऊज पीसचा उपयोग करून अशा पद्धतीचं मी बसकूर तयार केलं आहे, बघू शकता. इथं आतल्या बाजूनं पूर्ण ब्लाऊज पीस जोडून घेतला आहे. सेंटरमध्ये मी टी शर्टचा वापर केलेला आहे आणि वरच्या साईडला सुद्धा ब्लाऊज पीसांचा वापर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
अजून एक मी बसकूर शिवला आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. आजचा व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.